ऊस वाहतुकीचे ट्रॅक्टर चालकास मारहाण करत ट्रॅक्टर पळवून घेऊन जाणारी टोळी जेरबंद करण्यात आली आहे. अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई करत दोन ट्रॅक्टरसह 11,37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. श्रीरामपूर तालुक्यातील भेरडापूर येथील रहिवासी किशोर धिरडे हे महाकाळ वडगाव येथून ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये ऊस भरून घेऊन अशोकनगर साखर कारखाना श्रीरामपूर येथे जात असताना खोकर फाटा येथे ट्रॉलीचं टायर पंक्चर झाल्याने ट्रॅक्टर आणि ट्रॉली रोडच्या कडेला उभे करून थांबले होते. त्यावेळी काळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून चार अनोळखी आरोपींनी तेथे येऊन हत्याराचा धाक दाखवत किशोर धिरडे यांना स्विफ्ट कारमध्ये बसवून त्यांचा ट्रॅक्टर बळजबरीने चोरून घेऊन गेले. याबाबत किशोर धिरडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. नेवासा तालुक्यातील निपाणी निमगाव येथील रहिवासी अरुण पवार हे भानस हिवरे शिवारातून त्यांचा ऊसाचा ट्रॅक्टर घेऊन जात असताना ट्रॅक्टरला स्विफ्ट गाडी आडवी लावून फिर्यादीला मारहाण करत त्यांच्या ताब्यातील ट्रॅक्टर चोरून नेला होता. याबाबत अरुण पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. दोन्ही गुन्हे करण्याची पद्धत सारखीच असल्याने आणि दोन्ही गुन्हे गंभीर स्वरूपाचे असल्याने अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक तयार करत संबंधित गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन मुद्देमाल जप्त करण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करत पथकाला रवाना केलं. पथकाने दोन्ही घडलेल्या गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देत घटना ठिकाणच्या आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज पडताळून गुप्त बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींची माहिती काढत असतानाच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना संबंधित गुन्हे अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख, राहणार कोल्हार, तालुका राहता याने आणि त्याच्या इतर साथीदारांनी केल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीची खात्री करून कारवाई करण्यासाठी पोलीस पथकास सूचना देत रवाना करण्यात आलं. पोलीस पथक संबंधित ठिकाणी जाऊन आरोपीची माहिती घेत असतानाच आरोपी त्याच्या राहत्या घराजवळ थांबलाय अशी माहिती मिळाली. तेव्हा पोलीस पथकाने आरोपीच्या राहत्या घरी जाऊन खात्री केली असता त्याच्या घरासमोर एका स्विफ्ट कारजवळ दोन इसम आणि कारमध्ये काही इसम बसलेले होते. पथकाने त्यांना घेराव घालून ताब्यात घेतलं आणि त्यांना नावगाव विचारलं असता त्यांनी अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख, शकील नजीर शेख, विशाल बर्डे, अक्षय जमधडे, सोहेल नसीर शेख, विवेक शिंदे अशी नावं सांगितली. त्यांच्याकडे संबंधित गुन्ह्याबाबत विचारणा केली असता त्यांनी खोकरफाटा श्रीरामपूर आणि भानस हिवरा तालुका नेवासा येथील या दोन्ही गुन्ह्यांची फरार साथीदार राहुल आहेर याच्या मदतीनं गुन्हा केल्याची कबुली दिली. तर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या या आरोपींची झडती घेतली असता त्यांनी गुन्ह्यात वापरलेले हत्यार लोखंडी कत्ती, एअर पिस्टल तसेच रोख रक्कम, स्विफ्ट कार, मोबाईल तसेच आरोपी अल्लाउद्दीन शेख याच्या घराच्या पाठीमागे काटवनातून दोन चोरीचे ट्रॅक्टर असा एकूण 11,37,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तर या प्रकरणी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे या गुन्ह्याच्या तपासाकामी आरोपींना हजर करण्यात आलं असून पुढील तपास श्रीरामपूर पोलीस करतायत.
नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 22 तारखेला एक ऊसाचा ट्रॅक्टर घेऊन फिर्यादी जात असताना त्याला रस्त्यात अडवून त्याला धारदार शस्त्राचा धाक दाखवून आणि त्याला स्विफ्ट या गाडीमध्ये बसवून आणि त्याचं ट्रॅक्टर हे बळजबरीने चोरून नेल्याची घटना झालेली होती. तशीच घटना श्रीरामपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पण झालेली होती. गुन्हा हा गंभीर स्वरूपाचे असल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Gore, PSI Dhakrao आणि त्यांच्यासोबतचं पथक नेमण्यात आलेलं होतं. पथकाने गुन्ह्याचा बारकाईने अभ्यास करून माहितीच्या आधारे अल्लाउद्दीन उर्फ अली इब्राहिम शेख, राहणार कोल्हार, याचा समावेश असल्याची पथकाला खात्री पटली. पथकाने त्याला ताब्यात घेतला असता त्याने त्याचे इतर 6 साथीदार यांचेसह मिळून हा गुन्हा केल्याची कबूल दिलेली आहे. गुन्ह्याच्या तपासकामी आरोपितांकडनं एक एअर पिस्टल, लोखंडी कट्टी, रोख रक्कम, गुन्ह्यात वापरले स्विफ्ट कार तसेच चोरीला गेलेले 2 ट्रॅक्टर हे हस्तगत करण्यात आलेले आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.